मराठा आंदोलकांनी पवारांची गाडी अडवलेली आहे. कुर्डुवाडी इथे Sharad Pawar यांची गाडी अडवण्यात आलेली आहे. तर याआधी दोन वेगवेगळ्या भागांमध्ये Sharad Pawar
या पक्षाच्या आडून
यांच्या समोर घोषणाबाजी करण्यात आलेली होती. आता Solapur मध्ये आज ते दौऱ्यावर असताना शरद पवारांची गाडी मराठा आंदोलकांनी अडवलेली आहे.
मराठा आंदोलनाच्या बाबतीत तुम्ही मराठा आरक्षणाच्या बाबतीत तुम्ही भूमिका स्पष्ट करावी पक्षाची तुमची आमची मागणी आहे साहेब.
आरक्षणाबद्दलची भूमिका स्पष्ट करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. जोरदार घोषणाबाजी आंदोलकांनी यावेळी केली आहे.
पाठिंबा आहे साहेब, तुम्ही पाठिंबाच आहे म्हणता इतके दिवस झाले, पण तुम्ही भूमिका स्पष्ट करत नाही.
अधिकची माहिती आपले प्रतिनिधी सचिन कसबे यांच्याकडून घेऊया. सचिन, अपडेट्स नेमके काय आहेत? गाडी अडवली, घोषणाबाजी दिल्याचं दृश्यांमध्ये पाहतोय, मात्र मग नंतर नेमकं काय झालं?
साहेब, आपल्या पक्षाच्या वतीने जे निदर्शनं केली
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आज Solapur आणि बार्शीच्या दौऱ्यावर आहेत. ते आपल्या वाहनाने प्रवास करत असताना कुर्डुवाडीजवळील शिराळ गावाजवळ मराठा आरक्षणाच्या बाबतीत आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी या आंदोलकांनी Sharad Pawar यांचं वाहन अडवलं आणि त्यांना या मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर विचार असे पवार साहेब Sharad Pawar म्हणाले की मराठा आरक्षणाला माझा पाठिंबा आहे, फक्त पाठिंबा नाही तर आपली भूमिका नक्की काय आहे असं स्पष्ट करावं असं त्यांनी सांगितलं. मात्र यानंतर आंदोलकांनी Sharad Pawar यांना निवेदन दिलं आणि त्यानंतर हे पवारांचा ताफा हा पुढे मार्गस्थ झालेला आहे.
नक्कीच, तूर्तास धन्यवाद सचिन तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
पक्षाची पोर आहे ती का मराठा आंदोलक आहे या पक्षाच्या आडून तुम्ही जी आंदोलन करायला होताय त्याचं काय
पवार साहेब तुम आगे बढ़ो, पवार साहेब तुम आगे बढ़ो.
आमची मागणी आहे साहेब, मराठा आंदोलनाच्या बाबतीत तुम्ही मराठा आरक्षणाच्या बाबतीत तुम्ही भूमिका स्पष्ट करावी पक्षाची तुमची आमची मागणी आहे साहेब.
Maratha आरक्षण.
पाठिंबा आहे साहेब, तुम्ही पाठिंबाच आहे म्हणता इतके दिवस झाले, पण तुम्ही भूमिका स्पष्ट करत नाही.
अरे आबा म्हणलं तुझ्या मागा.
साहेब, आपल्या पक्षाच्या वतीने.
Zee चोवीस तास.